आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ओला दुष्काळ जाहीर करा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेची मागणी. Dhule जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, यासह राज्य शासनानं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करावी, तसेच शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव खरेदी केंद्र सुरू करावे आणि शेतकऱ्यांना ई पीक पाहणी तलाठी मार्फत ऑफलाईन पद्धतीनं सुरू करावी, अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं Dhule जिल्हा अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष ईश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं क्रांतिकारक शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकरी देखील उपस्थित होते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर आज आमच्या Dhule जिल्ह्यात ओला दुष्काळ व्हायला पाहिजे, त्याच्यासोबत शेतकऱ्यांना दिलेलं जे वचन होतं निवडणुकीपूर्व, आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहेत, आम्ही काय आतंकवादी नाहीत किंवा नक्षलवादी नाहीत. या Dhule जिल्ह्यातल्या शेतकरी मायबापाला आपण जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते आता तरी पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जे आमच्या कापूस मकासाठी आपण शासकीय खरेदीनुसार केंद्र सरकारने हमी भाव दिलेला आहे, त्या हमी भावानुसार शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री सुरू करा. कारण की मकाला आता मार्केटमध्ये 1200 ते 1300 रुपये विक्री सुरू आहे, कापसाला 6500 रुपये आणि एकीकडे हमी भाव म्हणतो आम्ही मकाला 2400 रुपये देऊ, कापसाला 8500 रुपये देऊ, पण वास्तविक काही देत नाही. तर आम्ही Dhule जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आज क्रांतिकारी शेतकरी संघाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन ऐका. शेतकऱ्यांची येणारी परिस्थिती खूप वाईट आहे. ज्या आपण दिवसभर टीव्हीवर पाहतो, मोबाईलवर पाहतोय, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, आता इथले पण युवक आता बोलायला लागले ग्रामीण भागात की आम्ही काय करावे. एकीकडे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, दुसरीकडे आपण जर असे शेतकरी मायबापांना साथ देत नसतील तर आम्ही काय करावे. हे आता रस्त्याची लढाई लढण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. वंदे मातरम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.